जय मार्कंडेया, जय जय मार्कंडेया. पद्मशाली समाजाचे कुलदैवत असलेल्या श्री मार्कंडेय महामुनी जन्मोत्सव दिनांक 12 फेब्रुवारी 2024 रोजी साजरी होत असून या जन्मोत्सवाचे औचित्य साधून दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजी सोलापुरात श्री मार्कंडेय जनजागृती संघाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री मार्कंडेय दीक्षा कार्यक्रम सुरू करण्यात आले आहे. ही दीक्षा शुक्रवारी 2 फेब्रुवारी पासून ते सोमवारी 12 फेब्रुवारी पर्यंत 11 दिवस चालणार आहे. सोलापूर शहरातून दरवर्षी असंख्य मार्कंडेय भक्त ही दीक्षा घेतात. सध्याचे हे 17वे वर्ष असून मागील 16 वर्षांपासून ही दीक्षा कार्यक्रम निरंतरपणे सुरू आहे. ही दीक्षा परमपूज्य श्री श्री नरसय्या गज्जल महाराज व अखिल आंध्र साधू परिषद अध्यक्ष श्री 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 परविद्यानंदगिरी माताजी हैदराबाद यांच्या मंत्रमोक्षाने साक्षीने हा दीक्षा कार्यक्रम सुरू केला जात आहे. या दीक्षा मागचा मुख्य उद्देश कोणत्याही वाईट व्यसनापासून मुक्त होणे हेच आहे. तसेच घरात सुख, शांती व सर्वांचे आरोग्य हे चांगले राहण्यासाठी ही दीक्षा घेतली जाते. या भक्तिमय मार्कंडेय दीक्षा कार्यक्रमात श्री मार्कंडेय जनजागृती संघ पदाधिकारी व कार्यकर्ते मोलाचे परिश्रम घेत आहेत. यामध्ये सकल हिंदू समाज समन्वयक अंबादास लक्ष्मण गोरंटला व पद्मशाली युवा संघटनाचे उपाध्यक्ष नागेश प्रभाकर बंडी आणि तसेच मार्कंडेय आडम, श्रीनिवास रच्चा, देवीदास चिन्नी, नितीन मार्गम, किशोर व्यंकटगिरी, रमेश गाली, जनार्दन पिस्के, चंद्रशेखर राचरला, तिरुपती वग्गा, अंबादास विजय इप्पाकायल, रवी भारत, देवीदास इट्टम, बालराज येनगंटी यांचा प्रामुख्याने सहभाग होता.
पञ्चवक्त्रं त्रिनेत्रं शूलं वज्रं च खड्गं परशुमभयदं दक्षिणाङ्गे वहन्तं नागं पाशं च घण्टां शूलं वन्दे शम्भु उमापतिं सुरगुरुं मृगधरं वन्दे पशूनां पतिं वन्दे सूर्यशशाङ्क अग्निनयनं वह्निनयनं वन्दे मुकुन्दप्रियं. ॐ नमः शिवाय.